डिसेंबर महिना उजाडला तोच बीड एका हत्येनं हादरलं. ही हत्या झाली संतोष देशमुख यांची. काहीच दिवसात या हत्येचे तपशील पुढे आले तसा राज्यभर संताप व्यक्त होऊ लागला. आरोपींच्या अटकेची आणि कठोर कारवाईची मागणी अगदी विधान भवन ते रस्त्यावर होऊ लागली. पण हा सगळा विषय एका वेगळ्या मुद्द्यामुळे काही काळ भरकटला होता. तो मुद्दा होता आमदार सुरेश धस यांच्या विरोधात अभिनेत्री prajakta mali हिनं केलेली तक्रार. तुर्तास धस आणि prajakta mali यांच्यातल्या या विषयावर पडदा पडलाय. पण आधी माफी मागणार नाही म्हणणारे सुरेश धस नंतर का तयार झाले? त्यावर माफी मागितली म्हणून प्राजक्ता माळीनं त्यांचे आभार का मानले? थेट मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करणाऱ्या प्राजक्ता माळीच्या आभाराच्या व्हिडिओवरही मोठी चर्चा का झाली? आणि मुळात हे सगळं प्रकरण आल्यानं मूळ निर्घृण हत्येचा आणि कारवाईचा विषय बाजूला कसा पडला? आताच माफी मागण्याचं कारण काय, याचा सुरेश धस यांनी काय खुलासा केलाय, हे सगळं पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat.com वर आपलं स्वागत आहे. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानं राज्यभर संतप्त प्रतिक्रिया उमटतायत. मुख्य आरोपींच्या अटकेसाठी मोर्चे काढले जात आहेत. भाजपा आमदार सुरेश धस आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे संदीप क्षीरसागर यांनी विधानसभा सदनात आणि बाहेर संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात आवाज उठवला. यावेळी धस यांनी संतोष देशमुख हत्या आणि खंडणी प्रकरणात वाल्मिक कराडवर टीका केली. पुढे कराड आणि धनंजय मुंडे यांच्या संबंधांचा उल्लेख करताना आमदार सुरेश धस यांनी prajakta mali असं नाव घेतलं. यावेळी त्यांनी इव्हेंट मॅनेजमेंटचा उल्लेख करत रश्मिका मंदना, सपना चौधरी या दोघींचीही नावं घेतली. पण अभिनेत्री प्राजक्ता माळीनं यावर नाराजी दाखवण्यासाठी थेट पत्रकार परिषद घेतली. यावेळी तिनं धस यांनी माफी मागावी अशी मागणी केली. इतकंच काय तर प्राजक्ता माळीनं थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. इकडे सुरेश धस आपण चुकीचं वक्तव्य केलं नसल्याचं सांगत होते. सोबतच माफी मागणार नाही अशी ठाम भूमिका धस यांनी बोलून दाखवली होती. पण नंतर त्यांनी हा विषय संपला सांगत दिलगिरी व्यक्त केली. आधी पाहूया धस यांच्या या दोन्ही भूमिका.
त्यांनी माझा निषेध केला आहे, तर मला असं वाटतं त्यांनी माझं जे कालचं स्टेटमेंट आहे SP ऑफिसच्या समोरचं ते पुन्हा एकदा रिवाईज करून पाहावं. त्याच्यात ऑब्जेक्शनेबल कुठलीही बाब मी बोललेलो नाही. आणि हा संतोष देशमुख यांच्या हत्येपासून हे डायव्हर्ट करण्याचा प्रकार आहे. इथून पुढं तुम्ही तो प्रश्न विचारू नका.
अण्णा त्यांचा जर गैरसमज
माझ्या ठाई prajakta mali हा विषय संपलेला आहे.
अण्णा त्यांचा जर गैरसमज असेल तर तो गैरसमज दूर केला पाहिजे.
जय हिंद, जय महाराष्ट्र. हा,
तो गैरसमज असेल, तो जर गैरसमज असेल तर
हा डायव्हर्ट करण्यासाठीचा.
हे पहा, त्यांचा गैरसमज जे आहे तो त्यांनी दूर करून घ्यावा.
गैरसमज दूर केला पाहिजे.
त्यांनी रिवाइंड पाहावं आणि राजकारणामध्ये त्यांना खेचण्याचं वगैरे काही संबंध नाही. त्या काय माझ्या दुश्मन नाही, माझी आणि त्यांची नीटनाटकी ओळखही नाही बरं का. आणि मी फक्त त्यांचा महाराष्ट्राची हास्य जत्रा का काय तो कार्यक्रम पाहत असतो तेवढ्यापुरतं. जर त्यांनी माझा निषेध केला असेल तर मी त्यांचा निषेध म्हणून हास्य जत्रा बघायचं बंद करतो.
पण तुमच्या राजकारणामध्ये त्यांना कसा काय त्यांना?
अण्णा, आपण काय बोलला होतात, आपण काय बोलला होतात ते जरा एकदा व्यवस्थित त्यांना पुन्हा एकदा सांगा, म्हणजे त्यांना स्पष्ट होईल की तुम्ही काय बोलला होतात, नेमकं काय बोलला ते सांगा तुम्ही.
माझं मत असं आहे की मी माफी बिफी काही मागणार नाही. प्राजक्ताताई माळीबाबत माझ्या स्टेटमेंटचा गैरअर्थ निघाला आहे. मला त्यांचा अपमान करायचा नव्हता किंवा त्यांच्या चारित्र्याबाबतीत तर बोलण्याचा विषयच नव्हता. मी प्राजक्ताताईसहित सर्व स्त्रियांबाबत आदर बाळगतो. माझ्या वक्तव्याचा गैरअर्थ निघाल्याने त्यांचे किंवा कोणत्याही स्त्रीचे मन जर दुखावले असेल तर मी प्रामाणिकपणे दिलगिरी व्यक्त करतो.
पण असं काय घडलं की सुरेश धस यांनी माफी मागणार नाही ते दिलगिरी व्यक्त करतो अशी भूमिका बदलली? सुरेश धस यांना याबद्दल विचारणा केल्यावर त्यांनी सविस्तर भूमिका मांडली आहे. माफी मागण्याच्या कारणाचा खुलासा करताना प्राजक्ताताईच्या पायाही पडेन असं विधान धस यांनी केलंय. यावेळी सुरेश धस काय म्हणाले ते ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. मी त्यांच्या इव्हेंट मॅनेजमेंट बद्दल बोललो होतो, महिलांच्या कार्यक्रमाबद्दल बोललो नाही. आक्षेप काय होता की त्यावेळी मराठवाड्यात शेतकऱ्यांच्या शेतात कमरे इतकं पाणी होतं. त्यावेळी धनंजय मुंडे कृषी मंत्री होते. मराठवाड्यातील शेतकरी पाण्याखाली गेलेला असताना तुम्ही रश्मिका मंदानाचा कार्यक्रम कसा घेता, हा माझा आक्षेप होता, असं स्पष्टीकरण सुरेश धस यांनी प्राजक्ता माळीबद्दल केलेल्या विधानावर दिलंय. यावर आधी तुम्ही म्हणालात माफी मागणार नाही, मग नंतर माफी का मागितली असा प्रश्न धस यांना विचारण्यात आला. यावर सुरेश धस म्हणाले, संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून लक्ष दुसरीकडे सरकत असेल तर मी माफीच काय म्हणालात तर प्राजक्ता ताईच्या जाऊन पायाही पडतो. माझं पोट इतकं टाईट झालेलं नाही की कुणापुढे वाकायचं नाही, मी कुणाच्याही पाया पडतो, अशी भूमिका सुरेश धस यांनी मांडली. आता सुरेश धस यांनी दिलगिरी व्यक्त केल्यावर prajakta mali हिनं धस यांचे आभार मानले. पण यावरून प्राजक्ता माळीवर सोशल मीडियावर टीकेचा सूर उमटतोय. कारण अन्याय झाला सांगणारी पत्रकार परिषद आणि नंतर धस यांनी माफी मागितल्यावर आलेली तिची प्रतिक्रिया दोन्ही विसंगत आहे. टोकाची टीका केल्यावर माफी मागणाऱ्याचे आभार कसे मानले असा सवाल उपस्थित केला जातोय.
ज्या कुत्सितपणे त्यांनी टिप्पणी केली आहे, या सगळ्या गोष्टीचा प्रसार माध्यमांसमोर हशा पिकवण्यासाठी त्यांनी उपयोग केलेला आहे.
हे वागणं महाराष्ट्रातल्या राजकारण्यांना शोभत नाही. ही अतिशय निंदनीय बाब आहे आणि म्हणूनच ज्या कुत्सितपणे त्यांनी टिप्पणी केली आहे आणि हशा पिकवलाय, प्रसार माध्यमांसमोर कसं बोलावं, काय बोलावं याचं ज्यांना भान नाहीये त्यांना मी विनंती करते की त्यांनी तितक्याच विनम्रतेनं माझी जाहीर माफी मागावी.
सबंध महाराष्ट्राचे मी सर्वप्रथम मनापासून आभार मानते. पत्रकार परिषद घेतल्या क्षणापासून ते आत्तापर्यंत मी आणि माझ्या कुटुंबियांनी शेकडो phone calls, messages, social media tags receive केले. महिलांच्या सन्मानासाठी समाजातल्या सर्व स्तरांमधून आवाज उठवला गेला, पाठिंबा दिला गेला, समर्थन दिलं गेलं. यामुळे आम्हाला फार बळ मिळालं, समाधान वाटलंय. खूप खूप धन्यवाद. त्याचबरोबर माननीय आमदार श्री सुरेश धस यांचे देखील मी मनापासून आभार मानते. अत्यंत मोठ्या मनानं त्यांनी देखील समस्त महिला वर्गाची माफी मागितली, दिलगिरी व्यक्त केली. दादा, खूप धन्यवाद. असं करून तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचे पाईक आहात हे दाखवून दिलं. छत्रपतींची भूमिका महिलांच्या सन्मानासाठी किती कठोर होती हे आपण सगळे जाणतो आणि ही छत्रपतींची भूमी आहे आणि त्यांचे विचार इथे पुढे चालवले जातील हेच तुम्ही या कृतीतून दाखवून दिलंय.
हे सगळं असलं तरी नेमका आत्ताच हा विषय चर्चेत कसा आला यावरून नवे सवाल केले जात आहेत. आणि योगायोग म्हणजे धस यांनी प्राजक्ताची माफी मागणं आणि लगोलग वाल्मिक कराड याचं शरण येणं, या दोन्हीवरून prajakta mali आणि धस यांच्यातला वाद ऐनवेळी समोर आला आणि लगेच मागे का पडला असा सवाल उपस्थित होतोय. याचा अर्थ संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि होणारी कारवाई यावर prajakta mali आणि धस वादाचा परिणाम अपेक्षित होता तितका झाला नाही का? इतक्यात विषय संपल्यामुळे देशमुख हत्या प्रकरणाकडे पुन्हा लक्ष वेधलं गेलं का? आणि सगळ्यात महत्वाचं, वाल्मिक कराडबाबत जो आरोप होतोय की राज्यात असूनही पोलिसांना तो सापडत नव्हता, मग जर धस यांनी माफी मागितली नसती आणि आणखी काही काळ prajakta mali विरुद्ध सुरेश धस हा विषय सुरू राहिला असता तर वाल्मिक कराडचं शरण येणं आणखी किती काळ थांबलं असतं किंवा लांबलं असतं? हत्या होऊन आता महिना होऊन गेलाय, पण तपास यंत्रणांच्या हाती ठोस काही लागत नाहीये. prajakta mali आणि धस यांच्या वादानं मधला काळ सगळ्यांचं लक्ष मूळ विषयावरून बाजूला गेलं होतं का, ज्याचा फायदा आरोपींना झाला असेल का? अनेक प्रश्न आहेत, पण पडद्यामागं काय घडतंय याबद्दल ठोस काही सांगता येत नाहीये. जाता जाता जसं रश्मिका आणि सपना या दोघींनीही धस यांच्यावर प्रतिक्रिया दिली नाही तशी प्राजक्ता माळीनं दिली नसती तर हा विषय इतका वाढला नसता का? आणि त्याचा परिणाम संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या तपासावर झाला नसता का? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.com ला सबस्क्राईब करा. धन्यवाद.